सोडा बर का, मी म्हणते सोडा मला तुम्ही,
सोडतो ना कुठं काम पाहू द्यावं लगेच सोड.
सोडा लवकर. मामा,
चांगला वाळाला आहे बरं का. आता ह्याचा काय उपयोग बी होणार नाही, हे काय तर कामाला होईल आणि सरपण बी होईल आणि एखाद्या वेळेस कुठं लागल्या कामाला तर उपयोगी होईल.
अहो मामा
अरे सुनबाई,
काय करताय हे?
अगं ही शेवग्याची फांद्या तोडत होतो, शेवग्याची शेंगा बी आता नीट येणार आणि होईल उपयोगी सरपणाला.
सरपणाला?
हा मग
अहो मामा हे शेवगा काय फुसका, याचा नुसता धुरच होतो चुलीत.
हा, अगं पण वाळल्यावर जळेल की नीट.
वाळ्यावर पण नाही जळत ते, नुसताय ना फुसका बारच असतोय त्याचा. असा धूर एवढा होतो का पार डोळ्याची पार दिसायलाच बंद होतं पार.
अगं एखाद्या वेळेस वापरायचं, दुसरं सरपण असतंय नसतंय, टायमाला येतंयच की उपयोगी आपल्याला. हा
शेवगा आहे ना मामा, फक्त आहे ना शेवगा खायच्याच कामाचा आहे, बाकी नाही काही कामाचा.
हा
टाका तुम्ही खाली त्याला.
अगं राहू दे, एखाद्या वेळेस त्या कोपाटावर टाकायला बी होईल. जनावर फिनवर एखाद्या वेळेस उन्हातानाच असतेत ना, त्याच्यावर ठेवता बी येईल वर झाकून.
हा
एखादं गवताची पिंडी पिंडी वर टाकले म्हणजे गारवा बी मिळेल की जनावराला.
अहो मामा वर टाकल्या वाळल्यावरती ते किती फटक्यात तुटत माहिती आहे ना तुम्हाला?
हा अगं दुसरं कुठल्या बी लाकडाचा आधार देऊ की आपण. हा तुला काय वज होतंय का?
वजन आहे मामा, पण ते बिनकामान धामाचं घरी घेऊन जायचं उगाचच आणि ते नुसतं पडून राहणार.
हा मग काय नाही, घेऊन जातो आपली घरी, घेऊन जा.
हा
आणि पुन्हा बाकीचे दुसरं सरपण बघतो, हे शेवग्याच नसलं तर दुसरं बघेन. हा पण नीट.
बरं, दुसरं चांगलं बाबळीचं बिबळीचं सरपण काढा तुम्ही, म्हणजे मग ते जरा जाळायला तरी होतंय चांगलं.
अगं मी कुऱ्हाड फिराड काय आणलेलं नाही, बारीक सारीक बघून तोडन की. आता कुऱ्हाड आणले का मी सांग बरं?
बरं
हा मग घेऊन जा ही एवढं लाकूड आणि नीट जागेवर नेऊन ठेव.
हा हा बरं द्या इकडे.
थांब, इकडून धर, हाताला लागल फिगल. कुणीकडे नेते? इकडून नेतीस का नीट?
हा हा नेते.
सरळ ने फांद्या. थांब मोडून देतो तुला. हम्म घेऊन जा.
काय तरी तुम्ही ना उगाचच का न्यायचा कटाळा नाही, याचं काही काम नसते मामा.
तुला न्यायचा लय कंटाळा आलेला आहे, तर तू जा घेऊन, पुढचाच उरकत बसची.
हा
आणि पुन्हा नाही म्हणलं की सरपण नाही म्हणायचं. हे दुसरं काय करावं आता ह्याचं, राहू दे, हे नीट आहे तर हे ठेवतो, बाकीचं काय बघता येईल नंतर, दुसरं सरपणाचं बघावं.
असता उद्योग.
काय घातलं.
आयला कुलूप हो रे याला, चावी कुठं ठेवलं? हो वहिनी, अं, चावी आहे का हो तुमच्या का
हा
खोक्याची?
अहो हा त्याची चावी माझ्याकडे कशी असन?
नाही वय.
नाही,
आयला हे असं आहे बघा.
तुमच्या ह्याची चावी माझ्याकडे कशी असन हो?
अहो तसं नाही हो, काय होतंय हे आमचं आहे ना कुलूप जरा बारीक आहे ना, तुम्हीच बघा. पण हे बारीक कुलूप आहे त्याची जरा आहे ना ते चावी का? बारीक चावी असली ना का ती बसते, कोणती बी चावी बसते आमच्या कुलपाला. टाळाच तसा आहे आमचा देव. म्हणून
नाही हो, पण माझ्याजवळ नाही आता चावी, घरीच आहे.
नाही होय, कुलूप तरी आहे का तुमच्याकडे?
हा कस काय असेल सोबत?
नाही होय.
रानात आले मी, लो चावीन कुलूप घेऊन हिंडन का?
आई घातली. मग तुमचं कुलूप मोठे आहे का?
अहो तुम्हाला काय करायचंय त्याचं? ते तुमचं तुम्ही बघा, चालले मी उगाच काहीतरी.
नाही. कुठं? अहो थांबा ना वहिनी.
का का
हा काय गडबड करता आता? का माये बी काम अडकलंय आणि तुम्ही काय काय गडबड करताय बुवा? आणि लई नाटून बिटून चालल्यात तुम्ही,
मला जायचंय जरा बाहेर म्हणून चालले पटापटा.
बाहेर चालल्यात होय.
हा काय
एकदा आत्ता या ना मग बा, जावं की बाहेर जावा, काय अडचण नाही. सासरा कुठे गेला
आहेत की ते माग आहेत तिकडं, ते गेलेत कामावर.
आणि नवरा? हा का?
हा
हे काम नाही तर जरा वेगळंच काम करतो काय म्हणलं तुम्हाला नेऊ लागलो असतो, जरा मदत करीतो.
काय नाही कायला एवढं मोठं थोडीच आहे ते, एकच तर आहे.
हा का?
हा
कसं होतं, मी आलो होतो मोटर चालू कराया, पण आता टाळा लागलाय, इथं काही मोटर चालू व्हायची नाही, मग जरा हीच मोटर चालू करीतो भलतीच.
हा काय?
मी म्हणतो वहिनी,
हा
म्हटलं लगीन झाल्यापासून किती वेळा हनीमून झालं तुमचं? मी जरा आतलंच बो विचारतोय, बरं सांगा ना काय करायचं.
तुम्हाला काय करायचंय?
मी नसन झाला तर मग आम्हाला कराय हनीमून.
सोडा तुम्ही.
काय सोडा? नाही आम्ही सोडतो, पण सांगा ना फक्त किती वेळा हनीमून झालाय काय कसं काय? हा
तुम्हाला काय करायचंय?
काय करायचंय म्हणजे आम्हाला विचारायचंय, जर नसन झाला हनीमून तर बा
सोडा. आमचा मामा माग आहे, मी मामाला आवाज देईन बर का.
मामाला द्या नाही तर मामीला द्या. हा तुमचा सासरा काय चाललेच आहे ते तुम्ही नका आम्हाला सांगू. हा आता
मला सोडा तुम्ही भाऊजी बर का, आधीच सांगते मी.
तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, माझी ही मोटर चालू नाही तर जरा दुसरी मोटर चालू करतो की. हा अहो सोडा म्हणण्याने कुठं होत असते वय, काहीतरी केल्याशिवाय मी सोडित नसतोय.
सोडा बर का तुम्ही. मामा
काय मामा बिमा नाही. हा मामा गेला त्याला लावत, त्याच्यापर्यंत आवाज जायपर्यंत ना ते कुकानन बाहेर. हा आणि ते तुमचा आवाज ऐकीन होय, नाही आवाज ऐकायचा. आता तुमचा आवाज आहे ना
सोडा बर का, मी म्हणतो सोडा मला तुम्ही,
सोडतो ना मी, कुठं काम पाहू द्यावं लगेच सोड.
सोडा लवकर मामा.
अग I I I
मायला
आयला शेवगा खाल्ला ना कांबरच ताकदच येते.
मायच्या काय अक्कल घाण पडली का तुझी?
काय आलं काय आलं?
होय रे, काय करत होता माझ्या सुनावर हात टाकलास? हा नरड दाबून ठेवीन मग.
कधी मायच्याने मी काय नाही केलं, मी नाही काय केलं.
काय नाही केलं? अरे मला माहित नाही का सून मला दिसली की वाटत?
अहो ती ती लय लबाड सोय तुम्हाला सांगतो.
हा तू किती शहाणा आहेस, नरड कापून ठेवीन मग तुझं.
अहो ती खोटं बोलती.
तू काय खरं बोलतोस? हा तू काय खरं बोलतोस?
आ, ते- तिनेच मला बोलावलं होतं जवळ.
कशाला बोलवलं होतं?
आ, तुम्हाला माहित
मी सरपण घेऊन पाठवलं होतं तिला. हा, तू रडायची नाटकं करू नकोस.
रडायची नाही, ते तिला समोर घ्या वाटलंच तर विचारा.
हा, काय समोर घ्या तू?
ती तीन दिवस झालं मला बोलीत होती.
ती सून बोलत होती का?
हा.
अरे काय बोलतोस, माझी सून कशी आहे ती मला माहित आहे.
अहो तुम्हाला काय माहित नाही बरं.
लय शहाणपणा करू नकोस, मी तुला सांगायला लागलोय. हा, आणि आज परत जर कुठल्या बाईच्या अंगावर जर नजर अशी बघितलीस, डोळ आहे ना ह्याच्यानंच काढून आहे ना जाग्यावर ठेवीन मग मी. मग तुला काय सुचणार नाही मग. काय
नाही नाही
जरा अन्न खातोस की शेण खातोस का?
परत
गावातल्या बायांना काय कुठेही छाडायचं बघतोस का तू?
अहो मी नाही काय केलंय.
अरे तू काय करत नाहीस आणि करून दाखवतोस तू.
न परत नाही, परत नाही असं काय वागायचो.
सांगून ठेवतोय शेवटचं.
हा.
आणि परत जर असं काही केलाच, ही येळा आणि तुझं मान कसं जाग्यावर गार करतो का नाही मग तुला कळल.
हा. ह- हा. च-
शहाणपणा केला की मग तंगडं बी तोडून हातात देईन मग.
नाही नाही
नालाय कुठला सुनावर हात ठेवतो काय माझ्या? परत जन्माला यावं लागल सुनाची सुनाच्या अंगावर हात टाकायला.
नाही.
मारायचं.
अरे जा भाड्या जा. अशी कितीक माणसं बघितली मी आणि अशा कितीक सुना बघितल्या. अ? अरे मी अंगावर हात टाकला पण आपल्या अंगावर कोण हात टाकू शकत नाही. <laughs> आ.